डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे एकशे तेहतीसाव्या जयंतीच्या पूर्वसंध्येला आपण या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या ठिकाणी उपस्थित आहोत. तर एकशे तेहतीसाव्या जयंतीच्या निमित्तानं ज्येष्ठ नेते आंबेडकर चळवळीच्या म्हणून आपली काय भावना असणार आहे?
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती मोठ्या मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यासाठी अहमदपूर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा समितीचे सचिव आदरणीय सिद्धार्थ डॉक्टर सिद्धार्थ कुमार सूर्यवंशी साहेब आणि सर्व आंबेडकरी अनुयायी हा आगळा आणि वेगळा कार्यक्रम दरवर्षी होत असतो. परंतु यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करीत असताना आंबेडकरी युवकामध्ये उत्साह आहे, जनतेमध्ये उत्साह आहे, परंतु या लोकशाही लोकसभेच्या निवडणुका आल्यामुळं ज्यांना आपण जाहिरात म्हणतो, उत्साह दाखवण्याची वेळ म्हणजे बॅनर पोस्टर हे कमी प्रमाणात दिसत आहे. परंतु दिसत जरी कमी प्रमाणामध्ये असले तर भावना युवकांची आणि सर्व आंबेडकर अनुयायाची तीव्र भावना किंवा जी उत्साह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा साजरा करण्यासाठी, पण नुसता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करून चालणार नाही. जयंती साजरी करीत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार या ठिकाणी रुजले पाहिजे. ज्या बाबासाहेबांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हे आपला महामंत्र आपल्याला दिला आहे आणि तेच बाबासाहेबांची शिदोरी म्हणून आपण पुढे घेऊन जाऊया. एवढीच आंबेडकरी जन जयंतीच्या निमित्ताने सर्व बौद्ध बांधवांना आणि देशी भाषांना मी आंबेडकरी जयंतीच्या वतीने सर्वांना शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त पुतळा समितीचे सचिव, आपल्या काय भावना आहेत?
आज विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयंती सोहळा सबंध महाराष्ट्रात नाही, सबंध देशभरामध्ये मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी साज साजरा होतो. उपेक्षित, वंचित, दीन, दलित, नाहिरी वर्गाचा आवाज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे बुलंद झाला. आज हा समाज जो श्वास घेतो किंवा जो प्रत्येक घास खातो, या प्रत्येक घासावर या ठिकाणी बाबासाहेबांची सही आहे, बाबासाहेबांचा उपकार आहे. आणि म्हणून या बाबासाहेबांच्या विषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आम्ही सर्व आंबेडकरी चळवळीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या उत्साहामध्ये गेल्या दोन तीन दिवसापासून या ठिकाणी उपस्थित आहोत. आज रात्री ठीक बारा वाजता या ठिकाणी मोठा जल्लोष या जयंतीच्या निमित्तानं सर्व भीमसैनिक या ठिकाणी करत असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळेल. सबंध अहमदपूरमध्ये ठिकठिकाणी आज वस्ती सजलेल्या आहेत, लाइटिंग झालेले आहेत, चौक सजलेले आहेत. चौक आज पुतळ्याचं सुद्धा परिसर अतिशय देखण्या पद्धतीनं या ठिकाणी झालेला आहे आणि म्हणून एक उत्साहाचं वातावरण आहे. मला या निमित्तानं सबंध भारतवासियांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्तानं मी या ठिकाणी आपल्याला शुभेच्छा देतो आणि बाबासाहेबांना मी कोटी कोटी वंदन करतो, थांबतो. जय भीम.